नमस्कार, मी सचिन मोरे आणि आपण पाहताय Maval Parisar News. मित्रांनो, आता आपण लोणावळा शहरात या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. तुम्ही जर बघितलं तर आपण आता ज्या परिसरामध्ये आहोत हा परिसर जो आहे हा रेल्वेचा परिसर आहे आणि आपण आता लोणावळा रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहे. तुम्ही जर बघितलं तर माझ्या पाठीमागे काही रिक्षा चालक या ठिकाणी बसलेले आपल्याला दिसत आहेत आणि गेल्या काही तासांपासून या आवारामध्ये रिक्षा ज्या आहेत या रिक्षा बंद करण्यात आलेल्या आहेत. काय नेमकं कारण आहे, कशामुळे या रिक्षा बंद केलेल्या आहेत आणि हे जे रिक्षा चालक जे आहेत हे आता इथं बंद पुकारून का बसले आहेत, आपण आता थेट त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मॅडम, काय नाव तुमचं आणि कशासाठी या रिक्षा तुम्ही बंद केलेल्या आहेत?
माझं नाव श्री प्रकाश राम. 50 ते 55 वर्षापासून इथं आमचा रिक्षा व्यवसाय आहे. पूर्वी इथे टांगे चालायचे. टांगे बंद झाल्यानंतर इथं रिक्षा व्यवसाय सुरू झाला. प्रशासनाने इथे जागा दिली, परंतु आमच्या शेजारी असे जागृत रिक्षा स्टँड इकडे 22 रिक्षा लागत होत्या. आज अचानक त्यांनी आमच्या स्टँडमध्ये येऊन सगळ्या रिक्षा घुसवल्या आणि आम्हाला अतिक्रमण करून आम्हाला व्यवसाय करत रोखवले. तरी आम्ही शांततेचा मार्ग म्हणून आज आम्ही हा रिक्षा व्यवसाय आमचा आम्ही बंद ठेवलेला आहे. प्रशासनाने आम्हाला योग्य तो न्याय द्यावा ही आमची मागणी आहे.
याच्यातून तुम्ही रेल्वे प्रशासनाला काय निवेदन वगैरे दिलं होतं?
सर्व निवेदन दिले. सगळ्या पूर्वी इकडे ज्या रिक्षा होत्या ते जवळजवळ 10 ते 15 सर्व आमचा रेकॉर्ड त्यांना दिलेला आहे आणि आमच्या संपूर्ण रिक्षावर आमच्या साहेबावर रिक्षा स्टँडचं स्टिकर आहे. परंतु काल त्यांच्या अचानक येऊन आमच्या स्टँडमध्ये जी घुसखोरी केली, आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो.
पोलीस प्रशासनाला काय?
आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे.
याच्यावरती पोलिसांनी काय म्हटलं?
आता त्यांनी सांगितलं त्यावेळेस होऊ तेव्हा आम्ही येऊ बोलू, तोपर्यंत आम्ही आपल्या शांतते मार्गाने चाललो.
सध्या वाद काय तुमच्यामध्ये झालेला?
अजून तर काही वाद नाही. आमच्या अध्यक्ष राजू गोडके.
वाद झाल्यानंतर पोलीस प्रशासन याची दखल घेणार असं पोलिसांनी सांगितलं.
त्यांनी तसं ते म्हटलं काय तुमचं बघा काय होते ते, आम्हाला हे मान्य नाही, कारण आमच्या 60 सभासद आहेत. 60 सभासद असून 22 रिक्षा जर आल्या, 80 रिक्षा झाल्या तर आम्ही करायचं काय? आमचं पोट पाणी चालणार कसं काय? आणि आम्ही पूर्वीपासून आता एक एक वर्षापासून आले, ते समोर लावत होते रिक्षा. हे आमचे अध्यक्ष राजू गोडके.
काय सांगाल तुम्ही, काय नेमकं आता सांगते की रिक्षा बंद करणार आहोत, काय करणार?
रिक्षा आता झालेलं आहे त्याच्यावरती आम्हाला RPF साहेब काय बोलतात, प्रशासन काय बोलते त्याच्यावरती आमचं चाललं आहे. आम्हाला ते नाहीच पाहिजे. पहिलेच आमच्या 60 रिक्षा सगळं आम्ही
साधारण किती दिवसापासून चालू आहे ते?
ते 2 दिवसापासून चालू आहे. तसं 2 वर्षापासून चाललेलं आहे. 2 वर्ष आले ते चाललंय. पण ते एक साईडला होते त्या भिंतीला लागले, तर मग आम्ही काही बोलायचं नाही. काल अचानक त्यांनी 4 वाजता, संध्याकाळी 4 वाजता डायरेक्ट रिक्षा स्टँडमध्ये घुसवले आमच्या.
त्याच्यावरती तुम्ही त्यांना अडवलं?
अडवलं नाही, त्यांनी डायरेक्ट येऊन सांगितलं की आम्हाला साहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही घुसवलं. साहेबांनी कोणत्या साहेबांनी त्यांना काय सांगितलं नाही की रिक्षा लावा म्हणून. ते आम्हाला भांडण नाही, शांतते आहे चालू आहे. आम्ही साहेबांना सांगितलं आम्ही रिक्षा बंद करू, त्यांना काढा फक्त बस एवढं आमचं म्हणणं आहे.
साधारण आता हे किती दिवस तुम्ही सतर्क चालू? किती दिवस?
जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही चालू.
तर काय नाव?
माझं नाव सदाराम नामदेव फुले. आम्हाला न्याय भेटत नाही त्यावर आम्ही बंद ठेवणार.
बंद ठेवलं.
त्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. तर जुने काही आहे, जवळजवळ त्यांना 50-60 वर्ष झाले. हे काही आले ते 2-4 वर्ष ठीक आहे, येऊ दे. नियमितपणे कसं झालं की ते आम्ही जे रिक्षा स्टँड आहे आमचं, ते आमचं जुनं आहे आणि हे नवीन जे आमच्यामध्ये आले हे आम्हाला कायदेशीर मान्य नाही. हे प्रशासनाने काहीतरी निर्णय चांगला घ्यावा.
काय सांगता, काय नेमकं काय करणार?
हे आम्ही सर्व साईकृपा ऑटो रिक्षा स्टँडचे सभासद आहोत आणि हे सर्वांनी संयुक्तपणे एक निर्णय घेतला आहे की बेमुदत बंद ठेवायच्या रिक्षा, जोपर्यंत निर्णय मिळत नाही पॉझिटिव्ह आमच्या बाजूने तोपर्यंत बंद ठेवायचा असा निर्णय झालेला आहे. हा सर्व प्रश्न रेल्वे प्रशासनाशी संबंधित असल्यामुळे रेल्वे स्टेशन मॅनेजर असू द्या किंवा कमर्शियल इन्स्पेक्टर असू द्या किंवा RPF Lonavala ठाणा असू द्या, या सर्वांना आम्ही निवेदन दिलेले आहे. आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी जो पण निर्णय घ्यावा तो जे डॉक्युमेंट्स आहेत, ज्यांचे जुने कागदपत्र आहेत, ज्यांचा जुना वारस हक्क आहे इथं, म्हणजे रेल्वे असली तरी पण जे जुने आहेत त्यांना प्राधान्य द्यावं आणि त्यांच्या बाजूनेच निर्णय द्यावा, हीच अपेक्षा.
मी चंद्रकांत वनमाने, गेली इथे 40 ते 45 वर्षापासून रिक्षा व्यवसाय करतो साईबाबा रिक्षा स्टँडमध्ये. आता या वयामध्ये आपले संघर्ष करायचे टाईम आलेले आहे. हेच आपल्याला न्याय पाहिजे. ते शासन प्रशासन काय न्याय देते त्याच्याकडे अपेक्षा आहे आमची. हे आता या वयात आमच्या काय संघर्ष करायचे का भांडण करायचे वय आहे का? हे जाऊ एवढंच आम्हाला सांगणं आहे की योग्य तो निर्णय द्यावा शासन प्रशासन.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी काही रिक्षा चालक आहे, आता आपण त्यांच्याशी वार्ता केलेली आहे. गेल्या 50 ते 55 वर्षापासून या ठिकाणी साईबाबा रिक्षा स्टँड म्हणून यांनी या ठिकाणी आपला व्यवसाय करत होते आणि अशातच काही 2 दिवसांपासून काही ज्या बेकायदेशीर ज्यांचं दुसरीकडे ते व्यवसाय करत होते, त्या काही रिक्षा चालकांनी या रिक्षा चालकांच्या स्टँडवरती अतिक्रमण करून व्यवसाय करण्यास सुरुवात केलेली होती. परंतु येथील रिक्षा चालकांचं असं म्हणणं आहे की याच रिक्षामध्ये आमच्या धंद्यावरती असर पडू शकतो किंवा याच्यावरती रेल्वे प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी याकडे लक्ष देऊन आम्हाला योग्य तो न्याय मिळावा, अन्यथा आम्ही इथे आमरण उपोषण करण्याचं त्यांचं पक्क झालेलं आहे. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, लोणावळा.